मी गुतवीन लोकाला. बीडचे लोक धनंजय मुंडे गुतवीन म्हणला. धनंजय मुंडेला सुद्धा मराठ्याचं मतदान आहेच तिथं, तिथं आहेच ना. तू कुठं जाणार आहे का? व्हाव त्याचे होय ते देव तरी मध्ये जाईल, नाही तर मी तरी मध्ये जातो. याने फोन लावला, आम्ही आता मध्यस्थी घेऊया आमच्या हे नारायण कुचे. मग आम्ही त्याला फोन लावला, बा म्हणलं बीडला लय त्रास व्हायला लागला, सांग तेवढं. ते गेलं पालकमंत्र्याला सांगायला, त्याने सांगितलं मला, नाही तर मग त्याचा मोबाईलची तपासणी करा, रेकॉर्डिंग करू. आज होऊन जाऊन दे, आता जे होईन ते होईन. हा, त्याने लावला धनंजय मुंडेला फोन. ते मला तिथं लोकांना त्रास देऊ नका. ते मला तू तुपलं बघ, मला जे करायचं ते मी मग मगन मी गुतवीन लोकाला. आणि नारायण कुचेनेच मला सांगितलं बीडचे लोक धनंजय मुंडे गुतवीन म्हणला. धनंजय मुंडेला सुद्धा मराठ्याचं मतदान आहेच तिथं, तिथं आहेच ना. तू कुठं जाणार आहे? एक लाख चार हजार मराठे परळीत येत. बघू, आम्हाला हे नारायण कुचेने सांगितलं. तो जर मला म्हणाला तर त्याचे दोन महिन्याच्या सगळ्या रेकॉर्डिंग टाका तपासायला, आणि मह्या टाका व्हाव त्याचे होते, तेव तरी मध्ये जाईल, नाही तर मी तरी मध्ये जातो. पण म्हणला जरांगे पाटील काय असतं बरं का, जरांगे पाटील कोणाला म्हणू नका, महाना बुकताच होईन बुवा. मी ओबीसी त्यो ओबीसी, मग मतदानाचं लय बेकार होईन मग. हा भाऊ, मी सांगितलं का आता बोत तो इज्जत ठेवली की नाही? म्या तू आमचे लोक गुतायला लावितो, हा तू लोक गुतितो बीड जिल्ह्यातले सगळे, परत तो आंतरवालीचे तोच गुतायला लावलेत, एम सी आरचा पी सी आर तो तुम्ही दोघांनीच करायला लावलाय, असा आमचा डाऊट आहे, असा आमचा डाऊट आहे. आम्हाला एम सी आर मिळाला, पी सी आर कसं काय झाला डबल, कशामुळे झाला? याचं उत्तर मराठ्याला पाहिजे की नाही? तू नारायण कुचेनी आमचा गेम करायचा नाही, नाही तर काय ऊस तोडायला जावं लागत कायमचं.